जगभरामध्ये जिथे जिथे शोषित, वंचित, पीडित जनसमुदाय आहे तिथे तिथे एक नाव पोहोचलेलं आहे आणि ते नाव म्हणजे डॉक्टर BR Ambedkar. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने दिला जाणारा जय भीमचा नारा हा आता जगभरातल्या शोषित, वंचित आणि सामाजिक गुलामीत असलेल्या जनसमुदायाच्या मुक्तीचा नारा झालेला आहे असं आपल्याला दिसायला लागतं. म्हणूनच जय भीम हा नारा फक्त भारतापुरताच मर्यादित आता राहिलेला नाही, तर तो जगभरातल्या कानाकोपऱ्यांमध्ये पोहोचलेला आहे आणि जिथे जिथे सामाजिक गुलामी आहे तिथे तिथे हा नारा सामाजिक गुलामीतून मुक्तीचा नारा म्हणून दिला जातोय आणि म्हणूनच जय भीमच्या नाऱ्याला एक वेगळं महत्त्व आहे. आपण थोडंसं Hungary या देशामधली गोष्ट आज ऐकणार आहोत. Hungary या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने दिला जाणारा जय भीमचा नारा तिथे कसा पोहोचला. Hungary या देशामध्ये रोमा आणि जिप्सी नावाच्या दोन आदिवासी जमाती आहेत आणि या आदिवासी जमाती हजारो वर्षापासून गुलामीमध्ये आहेत. अर्थातच त्यांचं सोशल स्टेटस अजूनही वाढलेलं दिसत नाही. अशातच हंगेरीमधल्या या आदिवासी समुदायासाठी काम करणाऱ्या टिबोर, डॅक आणि सोरायसिस यांच्या हाती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पुस्तक पोहोचलं आणि हे पुस्तक पोहोचल्यानंतर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शोध घ्यायला सुरुवात झाली. जगभरातल्या अनेक संघटनांशी त्यांच्या भेटीगाठी झाल्या. डॉक्टर आंबेडकर कोण आहेत, त्यांनी काय केलेलं आहे आणि त्यांच्या नावाने जगभरामध्ये जय भीमचा नारा का दिला जातोय याचा शोध या तिघांनी घ्यायला सुरुवात केली. यातले दोघे जण 2007मध्ये भारतामध्ये आले. भारतामध्ये येऊन त्यांनी महाराष्ट्रातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या अनेक सामाजिक राजकीय नेत्यांना भेटीही दिल्या आणि त्यांनी डॉक्टर babasaheb ambedkar समजून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकांचा गठ्ठा त्यांनी इथून उचलला. हा गठ्ठा ते थेट हंगेरीमध्ये घेऊन गेले आणि हंगेरीमध्ये जाऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिचय तिथल्या जनसमुदायाला करून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या शोषित वंचित समुदायाला कशा प्रकारे सामाजिक गुलामीतून मुक्त केलेलं आहे याचा इतिहास हंगेरीमधल्या या लोकांनी वाचला आणि त्यांना असं समजलं की आपल्याही गुलामीच्या या मुक्तीचा मार्ग म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar आहेत. आणि म्हणूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पहिला मंत्र होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मंत्र त्यांनी उचलला आणि त्यांनी हंगेरीमध्ये काम करायला सुरुवात केली. हंगेरीमध्ये काम करत असताना शिका पण शिकण्यासाठी तिथल्या शाळा त्यांना प्रवेशच देत नव्हत्या ही बाब त्यांच्या लक्षामध्ये आल्यानंतर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानेच तिथे थेट शाळा सुरू केल्या. या शाळेला त्यांनी नाव दिलं the Ambedkar schools आणि हंगेरीमधल्या या रोमा आणि जिप्सी समुदायाला त्यांनी थेट या शाळेमध्येच प्रवेश दिला. तिथल्या शिक्षण व्यवस्था सुधारायला लागल्या. आजही हंगेरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अनेक शहरांमध्ये त्यांनी शाळा उभ्या केलेल्या आहेत. या शाळा तिथल्या रोमा आणि जिप्सी नावाच्या या आदिवासी समुदायातील विद्यार्थ्यांना शिक्षण तर देतच आहेत, परंतु आपल्या शोषणाच्या आणि गुलामीच्या मुक्तीचा मार्ग म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar आहेत हे त्यांनी तिथल्या समुदायाला सांगितलेलं आहे.
त्यांनी dr babasaheb ambedkar आंच्या नावाने एक नेटवर्क देखील उभं केलेलं आहे आणि या नेटवर्कला त्यांनी नाव दिलेलं आहे Jai Bhim Network Hungary. गुगलवरती आपण सर्च करून बघू शकता की dr babasaheb ambedkar आंच्या या नावाने त्यांनी कशा पद्धतीने हे नेटवर्क उभं केलेलं आहे. या नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी अनेक शाळा देखील हंगेरीमध्ये सुरू केलेल्या आहेत. 2014मध्ये त्यांनी हंगेरीमध्ये सर्वात मोठं धर्मांतर घडवून आणलं आणि हे धर्मांतर होतं हंगेरीमधल्या या रोमा आणि जिप्सी समुदायाला त्यांनी थेट बुद्ध धर्माच्या मार्गावरतीच आणलं. हंगेरीच्या या जनतेने तिथल्या शासनाकडे अनेक मागण्याही केल्या आणि मागण्या करण्यासाठी त्यांनी जे मोर्चे काढले त्या मोर्चाच्या बॅनरवरती एकच फोटो होता आणि तो म्हणजे dr babasaheb ambedkar आंचा. dr babasaheb ambedkar आंचं नाव घेऊन जय भीमचा नारा देत या लोकांनी हंगेरीच्या सरकारवरती हा मोर्चा नेला आणि सरकारने त्यांच्या डिमांड देखील मान्य केल्या. आजही तिथल्या लोकांची म्हणावी तशी परिस्थिती सुधारलेली नाही, परंतु dr babasaheb ambedkar आंचं नाव घेऊन हा समुदाय आजही आपल्या हक्कासाठी तिथे लढताना आपल्याला पाहायला मिळतोय. भारतामधल्या सामाजिक गुलामीत असलेल्या लोकांना ज्या पद्धतीने dr babasaheb ambedkar आंनी गुलामीतून मुक्त केलं त्याच पद्धतीनं रोमा आणि जिप्सी समुदायाला देखील dr babasaheb ambedkarच या गुलामीतून मुक्त करू शकतात असा विश्वास तिथल्या जनतेला आहे आणि म्हणूनच तिथली जनता dr babasaheb ambedkar आंच्या विचारांना फॉलो करायला लागलेली आहे. आज जर आपण हंगेरीमधलं चित्र बघितलं तर आपल्याला असे दिसेल की तिथल्या प्रत्येक शाळेच्या भिंतीवरती dr babasaheb ambedkar आंचे सुविचार लिहिलेले आहेत आणि तिथल्या प्रत्येक घरामध्ये dr babasaheb ambedkar आंची पुस्तकं पोहोचलेली आहेत. ही जनता dr babasaheb ambedkar आंना समजून घेते आहे, वाचते आहे आणि ते इतरांनाही सांगते आहे की आपल्या मुक्तीचा मार्ग दाखवणारा हा एकमेव माणूस आहे. आणि म्हणूनच dr babasaheb ambedkar आंचा जय भीमचा नारा हा आता हंगेरीमध्ये आपल्याला पोहोचलेला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच जय भीमचा नारा हा आता फक्त भारतापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो जगभरातल्या शोषित वंचित समुदायाच्या मुक्तीचा नारा झालेला आहे असं देखील म्हणता येऊ शकतं. आपल्याला नेमकं हंगेरीमधल्या या Jai Bhim Networkबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. dr babasaheb ambedkar हे त्यांच्या मुक्तीचा मार्ग ठरू शकतात का हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.